छत्रपती संभाजीनगर शहरात रॉंग साईड्स, विना परवाना, विना परमिट, जोरात गाणे वाजवत बेशिस्त निष्काळजीपणे जाणाऱ्या रिक्षा चालकांच्या संख्येत वाढ झाली आहे. वारंवार दंडात्मक कारवाई करूनही परिणाम होत नसल्याने पोलिसांनी आता कठोर भूमिका घेतली आहे. सिडको चौकात वाहतूक खोळंबत होत असतानाही बेजबाबदारपणे रिक्षा उभी करणाऱ्या चौघांवर सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सिडको उड्डाणपुलाच्या डागडुजीचे काम सुरू असल्याने वाहतूक जालना रस्त्यावरून वळवण्यात आली आहे. परिणामी मोठ्या प्रमाणात वाहतूक खोळंब होत आहे. सिडको पोलीस ठाण्याचे डायल 112चे कर्मचारी येथे स्थगितीसाठी असताना रिक्षाचालकांचा बेशिस्तपणा निदर्शनास आला. त्यांनी भर चौकात रिक्षा उभी केली होती. जावेद चांद मोमीन, वंशराज पटेल, ज्ञानेश्वर अंबादास राठोड व पवन श्याम राठोड यांना रिक्षासह ताब्यात घेत गुन्हे दाखल करण्यात आले. 110 रिक्षाचालकांवर कारवाई करून 79,150 रुपये दंड ठोठावण्यात आला, तर 32 रिक्षा जप्त करण्यात आल्या. यापुढे सातत्याने कारवाया सुरू राहतील, असे थोरात यांनी यावेळी स्पष्ट केले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.